जय श्रीकृष्ण. वैशाली काळे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझी रेसिपी बटाट्याची पराठे बनवायची. मला इथं चार बटाटे बटाटे घेतले मी. इथे एक कांदा घेतला, चार बटाट्याला एक कांदा भरपूर होऊ शकतो. इथं मिरच्या घेतल्या आहे, जशा तुम्हाला तिखट लागते तशा तुम्ही मिरच्या. इथं कोथिंबीर घेतली आहे. इथं मीठ घेतलं मी, शेंदा मीठ घेतलं आहे. तुम्ही पण शेंदा मीठ वापरत जा, मी शेंदा मीठच वापरते. इथं पीठ घेतलं आहे, पीठ मळून घेतलं होतं आधीच. आता आपल्याला घ्यायचं आहे हे कापून घ्यायचं. आता कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा कापून असं घ्यायचा, बारीक कांदा कापायचा, मोठा नाही कापायचा, जाड जाड कांदा नाही कापायचा, त्याला बारीकच कांदा कापायचा, खूप बारीक कापायचा असा चांगला बारीक कांदा ना बटाट्याच्या पराठ्यामध्ये ना असं कचकच लागत नाही. असा कांदा कापून ना छान बारीक घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाका. आता आपल्याला घ्यायचे मिरच्या कापून. मिरच्या पण बारीक कापायच्या, जास्त मोठ्या बी जाडसर नाही कापायच्या, कारण त्या पराठ्याला बटाट्याच्या पराठ्याला ना बटाटे असे शिजून नरम झालेले राहतात ना. कोथिंबीर कापणं सगळं झालं आता आपल्या इथं कापणं. आता हे आपल्याला सगळं इथं हिरवी मिरची, इथं कोथिंबीर आणि इथं कांदा, हे सगळं आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे आता मिक्स करायला. हे सगळं टाकून झालं का आता आपल्याला मीठ टाकायचं आहे वरून. हे आता मी मीठ टाकते, जसं तुम्हाला आणि खरड तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता मीठ. शेंदा मीठ टाकते मी, तुम्ही पण शेंदा मीठच वापर जा, शेंदा मीठ चांगलं राहतं. आता हे आपल्याला सगळं चुरगळून मुरगळून घ्यायचं आहे आपल्याला असं छान. कांदा, मिरची, कोथिंबीर आणि मीठ, हे बटाटे हे सगळं कुस्करून छान कुस्करायचे आपल्याला, एकदम एकजीव करायचा सगळा बटाटे असं छान एकदम कुस्करायचं, चांगलं कुस्करून घ्यायचं. हं, झाला गोळा आपला तयार. आता इथं असा पुरणासारखा असं छान गोळा मस्त बघा किती छान झाला आहे गोळा. असं छान करून घ्या. आता हे पीठ घेतलं होतं मी आधीच मळून ठेवलं होतं पीठ. तूप अमूलचं, तुम्ही जसं तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकता. आता आपण इकडं गॅसवर तवा ठेवलेला आहे. असे छान पराठे हिवाळ्याचं थंडीचं पराठे सकाळी सकाळी बनवून खाऊ शकता तुम्ही बटाट्याचे, आणि छान पण लागतात हिवाळ्याचे पराठे आणि बटाट्याचे खूप छान लागत आहेत खायला. असे पोळी लाटून घ्या छान असे गोल गोल.
आणि त्याच्यामध्ये ना हे बटाटे ना भरून घ्या पुरणासारखे आपल्याला असा गोळा करून भरून असा छान घ्यायचा. आपण जसं पु पुरणाच्या पोळीत पुरण भरतो ना तसंच भरायचा. करून बघा तुम्ही असे बटाटे खूप छान लागतात खायला. आणि टमाटर सॉस संग खाल्ले तरी चालते, असे नुसते खाल्ले तरी चालते. तर मस्त खूप छान लागत आहेत खायला बटाट्याचे पराठे. तुम्ही करून बघा एकदा. असे करायचे छान पराठे. माझे जर व्हिडिओ आवडले, आता तूप टाकते, तूप टाकून घ्यायचं, तवा गरम झाला आहे, तूप टाकून घ्यायचं. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडले सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. जर व्हिडिओ आवडले तुम्हाला तर. असे छान आता आपल्याला उलटून घ्यायचा आहे हा पराठा. असे छान करू शकता तुम्ही, करून बघू बघा बघू शकता. हां, बटाटे म्हणा, आलू म्हणा, प्रत्येकाची भाषा वेगळी वेगळी राहते. हां, असं छान भाजून घ्या. बारीकच गॅस करायचा, जास्त मोठा नाही करायचा, कारण मोठा जास्त केला ना करपत येतं हे बटाट्याचे पराठे ना, थोडेसे नाजूक राहतात ना. हां, असे उलटून घ्या. आणि तुम्ही कोणतेही तूप वापरू शकता, अमूलचं वापरा किंवा कोणतंही वापरा, तुमच्याकडे जे असेल ते घरचं असेल ते वापरा, असं काही नाही. हां, असे छान पराठे बनवा, खूप छान लागतात खायला, तुम्ही करून बघा बटाट्याचे पराठे. असे गरम गरम पराठे झाले. बघा किती छान पराठा झाला आहे, गरमागरम पराठा झाला तयार.